सुखकर्ता सुपर बाजार, प्रजासत्ताक दिन चिराई हो. प्रजासत्ताक दिनाच्या शुभ पर्वावर सुखकर्ता सुपर बाजारची दिग्रसकरांना खास भेट. 4 दिवसीय विशेष ऑफर. 1100 रुपयाच्या खरेदीवर कुपन, तर 1100 ते 6600च्या खरेदीवर एक गिफ्ट. दररोज दोन लाडक्या बहिणींना पैठणी संपूर्ण जानेवारी महिना. अनेक वस्तूवर buy one get one offer. Govardhan घी, तेल, ड्रायफ्रूट, गहू, डाळी, लोणचे, रामबंधू पापड यासह अनेक नामांकित वस्तूवर 60% सूट. विशेष ऑफर केवळ 24 जानेवारी ते 27 जानेवारी पर्यंत मर्यादित. सुखकर्ता सुपर बाजार, मानोरा चौक, दारव्हा रोड, बंग सिटी सेंटर, दिग्रस. संपर्क 7066444700. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. आम्ही दिग्रसकर संघटनेने केला उज्ज्वल गजभारचा सत्कार. सारेगमपचा तृतीय क्रमांकाचा विजेता ठरलेला दिग्रसचा उज्ज्वल गजभार याचा आम्ही दिग्रसकर संघटनेने उज्ज्वलच्या निवासस्थानी भेट देऊन सत्कार केला. उज्ज्वलने संपूर्ण देशात दिग्रसचे नाव उज्ज्वल केल्यामुळे आम्हास अभिमान असल्याचे यावेळी आम्ही दिग्रसकर संघटनेने म्हटले. यावेळी पूनम पटेल, पत्रकार अफजल खान, नगर परिषद दिग्रसचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, माजी नगरसेवक केतन रत्नपारखी, प्रज्योत अरगडे, स्वप्नील दुधे, बालाजी ठाकरे, दत्ता दुधे, रवी काळे इत्यादी उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.